तर मित्रांनो राम राम. तुम्हाला तर माहिती आहे आपला विषय कसा टॉपचा असतो. बघून घ्या, अजून काम म्हणून टॉपला आहे आपण. तर हे सगळं असलं का टॉपलाच असतो माणूस. आणि सकाळ सकाळी आलतो क्रिकेट खेळायला, बघू शकता. सकाळी थंडीत सहा वाजता आलतो क्रिकेट खेळा. क्रिकेट खेळून आलो दुकानात, बघू शकता. आंघोळ केली नाही अजून, म्हणलं आधी साफसफाई करून घ्या, नंतर आंघोळ करूया. मशीन बिशीन चालू करून घेतली, आलो आंघोळ करायला. आंघोळ बिंघोळ करूया चला. मस्तपैकी आंघोळ करून आलो, पण मस्त दोन तीन तास झालं बसलो, कामच नाही. काय करायचं, डोकं चालणं झालं, झोप यायला लागली बसून बसून. ही बघा, ही कोणाला माहिती असेल तर सांगा कमेंट करून ही गोष्ट काय आहे ती. असल्या गोष्टींसंग आमचा रोज खेळ खंडोबा चालू असतो, बघून घ्या तुम्ही पण. आणि ही कानफटीचं औषध आहे, एकदा सगळ्यांनी बघा की दुकानदारी ज्यांनी बघितली नाही त्यांनी एकदा बघून घ्या कशी असते दुकानदारी. जेवढी दिसते तेवढी सोपी नसती भावांनो. आलतो जेवण करायला, बघू शकता. जेवण बिवण करून मस्तपैकी आलो खाली. हे रस प्यायला थोडासा, म्हणलं जरा गरम होतं लई, थोडा रस पीस पिऊन घेऊया मस्तपैकी. आणि असं प्रेमाच्या जाळ्यात लई माणसं फसवते ती बघा, पण परत आपणच अडकून बसतो त्यात. त्यामुळे कोणाच्या जाळ्यात अडकू नका मित्रांनो. आपला आयुष्य आपल्या प्रमाणे जागा. भेटूया आपण नवीन ब्लॉगसोबत.